नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. मी डॉक्टर संग्राम पाटील बोलतो आहे आणि आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करतो आहे. डॉक्टर समीर अहिरे नाशिकचे आमचे मित्र आहेत हे. तर आपण नुकतंच वाचलं असेल किंवा ऐकलं असेल की हे जे उत्तर प्रदेशामधलं जे सरकार आहे त्यांनी आतापर्यंत मला वाटतं काहीतरी एकशे पंच्याहत्तरच्या आसपास लोकांना इलिगली पोलीसच्या एन्काउंटरमध्ये मारून टाकलं. आणि हे जे मारले गेले याच्यामध्ये बहुतांश हे अल्पसंख्य कॅटेगरीचे लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत. आणि काही असे आहेत की जे मुस्लिम नसतील तर ते भाजप किंवा आर एस एसला किंवा तिथलं जे सरकार आहे त्यांना ते त्रासाचे आहेत. उदाहरणार्थ मागे तो एक दुबे नावाचा एक क्रिमिनल होता, त्याला सरसकट मारून टाकलं त्यांनी गाडी थांबवून आणि सांगितलं की हा पळून चालला होता असं म्हणून. त्याच्या बायकोला घरी न बायकोला की सुनेला त्रास दिला, त्याचं घर बुलडोझरने पाडून टाकलं. तर अशा पद्धतीने कायदा हातला हातात घेतला जातो आहे. मुस्लिम असेल तर ते विरोधात बोलत असतील तर त्यांच्या घरांवर बुलडोझर चालवायचं. मध्यंतरी एक ब्राह्मण फॅमिली मधली एक मुलगी आणि तिची आई ते जळून खाक झाले एका घरामध्ये जेव्हा बुलडोझरची कारवाई केली जात होती. आता एक क्रिमिनल ज्याला कोर्टाने शिक्षा केली, त्याच्या मुलाला एन्काउंटरमध्ये पोलिसांनी मारून टाकलं आणि त्या क्रिमिनलला देखील स पोलिसांच्या प्रेझेन्समध्ये गोळ्या घालून जय श्रीरामाचे नारे देऊन मारून टाकलं. आता अशा घटना झाल्या की जे बुद्धी नसलेले जे अंधभक्त असतात की ज्यांना विवेक, अक्कल ही कुठलेच प्रकार माहीत नसतो, ज्यांना संविधान, न्याय, कायदा, कानून यातला कसलंच कळत नाही, कारण तेवढी त्यांची लायकी नसते, त्यांना तेवढी बुद्धीच नसते. हे लोक लगेच यस जय श्रीराम असंच पाहिजे, जय हिंदू राष्ट्र, जय मोदी, जय योगी अशा प्रकारच्या कमेंट्स करतात. आणि विरोधातले जे पक्ष असतात ते देखील घाबरतात याच्यावर काही बोलायला, कारण जर मुस्लिम क्रिमिनलच्या सपोर्टमध्ये बोललं तर याचा उलट फायदा B J P R S एसला होईल आणि हे त्यासाठीच केलं जातं. आणि आत्ताचं जे मारलं गेलं पोलिसांच्या कस्टडीमध्ये उघड उघड गोळीबार गोळीबार करून आरोपीला किंवा गुन्हेगाराला मारलं गेलं, हे मोदींना हे जे आत्ता सत्यपाल मलिकांचं प्रकरण गाजतंय याच्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी केलं गेलं असा माझा स्पष्ट समज आहे. तर ही कविता ऐकूयात. समीर अहिरे लिहितात, भले शाबास असंच करावं, कायदा कोर्ट संसद न्यायाला टाळावं, कारण न्याय संसदेतून ते पळ काढतात, न्यायालयाला त्यांचं काम करू देत नाहीत आणि ते स्वतःच ठरवतात कोण गुन्हेगार आहे आणि त्यांना उडवतात. त्यामुळे कवी म्हणतो, कायदा कोर्ट संसद न्यायाला टाळावं, अहमद अशरफ अकिल अकबरला असंच मारावं.
ते संपले की मग जॉर्ज जॉर्ज जोसेफ जेकब, नंतर मग गौतम, राहुल, सिद्धार्थचा नंबर. त्यानंतर पावरा गावित धुम निकोल निकोले, एकलव्य आहेतच ओळीत, सुटतील त्यांचाही ठाव घेऊ एका एका गोळीत. पाटील पवार चव्हाण भोसले यांचीही येईलच वेळ, मग हेमा, रेखा, जया आणि सुषमा संपवल्या एकदाच्या की रंगेल आसुरी एकलिंगी खेळ. जय श्रीराम. तर कविता आहे डॉक्टर समीर अहिरे यांची आणि तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा, म्हणजे लोकांमध्ये जागृती होईल. आणि हे जे कायद्याची कायद्याचा जो जोक केला जातो आहे, न्यायालयांचा जोक केला जातो आहे, आपला देश असा संविधानावर चालवला गेला पाहिजे की ज्यात उघड उघड मुंबईला बॉम्बस्फोट करणारे, गोळीबार करणारे, ताजवर हल्ला करणारे जे कट्टर अतिरेकी होते, या कसाबला देखील न्यायाने त्याच्या विरोधात आरोप प्रूव्ह झाले, त्याला बाजू मांडा मांडण्यासाठी संधी दिली गेली, त्याच्याकडनं माहिती घेतली गेली आणि मग न्यायालयाने त्याला जेव्हा फाशीची शिक्षा दिली त्याच्यावर देखील त्याला संधी दिली गेली आणि मग त्याला फासावर लटकवण्यात आलं. हे संविधानाचं राज्य आहे. आणि असं झालं नाही तर मग जो राज्यकर्ता असेल तो जर ठरवत असेल की कोणाला मारायचं आणि कोणाला जिवंत ठेवायचं, तर तो तुम्ही आज भाजपात गेले, भाजपाला समर्थन दिलं, त्यांना निधी दिला, त्यांना मतं दिले की ते तुम्हाला कितीही मोठा गुन्हा केलेला असेल तरी त्यातून ते वाच वाचवतील. तुम्ही बलात्कारी असाल, तुम्ही बँका लुटून पळून गेलेले असाल, तुम्ही दंगे घडवलेले असतील, खून केलेले असतील तरी तुम्ही वाचणार. आणि त्यांच्या विरोधातले असले, विरोधी त्यांच्या विरोधी पार्टीतले असले किंवा त्यांना जे धर्म द्वेषाचे वाटतात त्यातून त्यांना मतं मिळतात अशा धर्मपंथाचे असले की ते तुम्हाला मारून टाकणार. म्हणजे कोणाला मारायचं, कोणाकडे E D C B I पाठवायची, कोणाला एन्काउंटरमध्ये करायचं हे राज्यकर्ते ठरवणार आणि राज्यकर्ते हे न्यायाने ठरवणार नाहीत. न्याय न्यायालयांवरच एवढा आता प्रेशर येत आहे न्याय देण्यासाठी, तर हे प्रेशर आणणारे राज्यकर्ते कसे ठरवणार की कोणाला मारायचं आणि कोणाला न्याय करायचा? त्यामुळे महत्त्वाचं आहे, त्यामुळे शेअर करा. भेटूयात पुन्हा. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.